स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने इर्शादभाई जहागीरदार यांच्यातर्फे गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचे धुळ्यात करण्यात आले वाटप. धुळे शहरातील हिरे भवन येथे दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्ताने इर्शादभाई जहागीरदार यांनी धुळे शहरातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप माजी मंत्री आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते केले. दरम्यान कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितले की विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व कळावे, शिक्षणासाठी विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा निर्माण व्हावी म्हणून इर्शादभाई हा सुप्त असा उपक्रम दरवर्षी राबवित आहेत. त्यांच्या या सुप्त उपक्रमाला आमच्या नेहमी शुभेच्छा आहेत, असे मनोगत व्यक्त करताना माजी मंत्री अनिल पाटील हे धुळ्यात म्हणाले. दरम्यान या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर माजी मंत्री अनिल पाटील यांच्यासह इर्शादभाई जहागीरदार, विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, युवती प्रदेशाध्यक्ष कुमारी संध्याताई सोनवणे, माजी आमदार शरद पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी नेते उपस्थित होते.
की ज्या पद्धतीने अजितदादांचा आदर्श ठेवून अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त या स्वरूपाचे उपक्रम राबवणं आणि एक प्रकारे सगळ्या विद्यार्थ्यांना एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न करायचा. पण इर्शादभाई, पुढच्या वर्षापासून आपल्याला वह्या वाटपाबरोबर अजून एक उपक्रम राबवला पाहिजे, कारण इर्शादभाई तुम्ही परदेशात शिकून आलेले, प्रशांत भाऊ तुम्ही सुद्धा परदेशात शिकून आलेले असणार, मात्र आम्ही सगळेजण जिल्हा परिषदेच्या शाळेपासून पुढे सरकतोय. शिकून आलेले असले तरी सुद्धा गाव पातळीवरती शिक्षण आपल्याला योग्य पद्धतीने मिळालं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, विद्यार्थ्याला ताकद दिली पाहिजे. म्हणून वाढदिवसाचं, अजितदादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण सगळे मिळून हा प्रयत्न आणि हा उपक्रम राबवत असतात.